जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
काम नाही. एकच शब्द दोन वेळा आला की त्याला द्विरुक्ती दोष म्हणतात. हे काही आपल्याला नवीन सांगायची गरज नाही, आपण नेहमी श्रवण करतो. तुकोबाराय सदोष वाङ्मय कसं काय निर्माण करतील? या दोनही शब्दाचे दोन अर्थ इथे संभवतात. अन्य आणखी विद्वज्जन आणखी त्याचा विस्तार आपल्या विद्वत्तेनुसार करू शकतील, पण सामान्यतः दोन अर्थ आहेत. काम शब्द मराठी भाषेतही वापरला जातो आणि काम शब्द संस्कृत भाषेतही वापरला जातो, पण दोन्ही ठिकाणी त्याचे अर्थ वेगळे आहेत. काही शब्द समान आहे दोन्ही भाषेत, परंतु त्याचे अर्थ वेगळे आहेत. अनेक भाषांमध्ये असे काही समान, जसं पाणी शब्द आहे, हा मराठी भाषेमध्ये पाणी म्हणजे जल, नीर, तोय, वॉटर या अर्थानं पाणी. आणि ज्या वेळेला पाणी शब्द हा संस्कृतमध्ये येतो त्यावेळेला त्याचा हात असा अर्थ होतो. म्हणून चक्रपाणी, हातात चक्र धारण करणारा, शारंग पाणी, हातात शारंग धनुष्य धारण करणारा. आणि पाणी शब्द सारखा, पण संस्कृतमध्ये तो शब्द आला की तिथे त्याचा अर्थ हात होतो आणि मराठीत आला की तिथे त्याचा अर्थ राग शब्द आहे. पहा, राग अनेक काही शब्द आहे. सहज एक चिंतन म्हणून जर आपण पुढे गेलो, राग शब्द हा मराठीत वापरला गेला तर त्याचा अर्थ क्रोध असा होतो आणि राग शब्द हा संस्कृतमध्ये वापरला गेला तर त्याचा अर्थ आसक्ती, प्रेम अशा पद्धतीचा असा शब्द. जास्त करून आसक्ती, त्याचा स्पष्ट अर्थ काय होतो? अनुराग म्हणजे प्रेम महाराज आणि राग म्हणजे आसक्ती, दोन्हीतला फरक ध्यानात ठेवा. विठाला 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 विठाला. शब्द तेच आहे. तसं इथे काम शब्द सुद्धा दोन्ही भाषेत वेगळ्या अर्थाने आहे. काम शब्दाचा मराठी भाषेतला अर्थ आहे कर्तव्य, आपलं नित्याचं कर्म, आपलं काम, आपला जॉब नाही का, आपला वर्क, काम. आणि काम शब्द जेव्हा संस्कृतमध्ये येतो त्याचा अर्थ होतो इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, वासना, प्राप्तव्य, प्राप्तव्य, प्राप्तीची इच्छा. मग इथे तुकोबारायांना कदाचित एक काम शब्द मराठी अर्थानं, एक काम शब्द संस्कृत अर्थानं घ्यायचा असेल. काम नाही, काम नाही, झालो पाही रिकामा. काम नाही म्हणजे कर्तव्यही उरलं नाही आणि काम नाही म्हणजे प्राप्तव्यही नाही. देवा तुका म्हणे तुझी नलगे दसोडी, प्राप्तव्यही नाही. आणि असं असताना सुद्धा जे देव स्वरूप झाले, देवाग्रही गेले, आणि असं असताना काही स्वतःचं कर्तव्य शिल्लक राहिलं नाही, प्राप्तव्य नाही, तरी सुद्धा या जगाकडे जेव्हा त्यांनी वळून मागे पाहिलं, जगामध्ये अज्ञान, दुःख, अंधश्रद्धा आणि कुमार्गाचं आचरण, कुकर्माचं आचरण हे संतांना व्यथित करू लागलं. जसं आपल्या सोबत रस्त्यानं आपली लेकरं चालत असतात, पण ते कुठे पडले, अडखळले, मागे राहिले तर आपल्यासारखी वडीलधारी माणसं थांबतात, किंबहुना मागे जाऊन हाताला धरून त्यांना घेऊन येतात. मला वाटतं संत मायबापांनी हेच केलं. बाळकाचे चाली माता जाणून पाऊल घाली, तैसे संत जगी क्रिया करोनी दाविती अंगी. मायबाप संतांनी या भूतलावर येण्याचा, बोलू नका, मध्ये हॅलो हॅलो करू नका, सगळे आवाज आहे, डिस्टर्ब करू नका. विठाला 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 विठाला. मला नेमकं मुद्द्यावर यायचंय, तुमचं टेस्टिंग चालू झाल्यावर कसं व्हायचं? मी अभंगावर येतोय, डिस्टर्ब होईल असं काही करू नका. नेहमी सभ्यता पाळली पाहिजे. कुठल्याही सभेची सभ्यता पाळणं हे माणसाच्या सद्गुणाचं लक्षण आहे. आपल्यामुळे इतकशी अडचण कुठे यायला नको. विठाला विठाला. काय सांगत होतो मी? एक जणांनी मला एकदा उत्तर दिलं, म्हणे कीर्तन. म्हटलं हे तर सगळ्यालाच माहिती आहे, पण विषय काय सांगत होतो तर महात्म्यांना देवलोकातून जेव्हा ते मागे वळून पाहतायत, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा. आणि म्हणून जीव कर्म शिल्लक राहता गा कर्मी जय उरावे. कर्म शिल्लक आहे आणि म्हणून सुख दुःखाच्या रूपानं ते फलद्रूप होत असतं आणि ते भोगण्यासाठी इथे यावं लागतं. सगळ्या ओव्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे. मी थोडं घाईनं पुढे जातो. देवाला आणिली रूपा ही बळे करोनी खळे हरिदासी. देवाला आकाराला आणावं लागतं, अवताराला आणावं लागतं, आग्रह करावा लागतो. तरी मज ये भेट ये भेट असं म्हणावं लागतं. तो मज भावा तो मज भावा असं म्हणावं लागतं. कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, अशी आर्त हाक त्याला मारावी लागते, तेव्हा तो येतो. देव आणावा लागतो. जीवाला कर्म शिल्लक राहिल्यामुळे वासनेमुळे यावंच लागतं आणि संत स्वतःहून येतात. अभंगाचं पहिलं.
आयुत आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, आलो याची कारणासी, आलो याची कारणासी,
आलो याची
आलो याची
कारणासी,
बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी, साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, आडू संतांचे मार्ग, आडू संतांचे
आडू संतांचे
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी, हो साच भावे वर्ताया.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. मुळात तुकोबाराय आपल्या येण्याचं ठिकाण सांगतात आणि संतांच्याही येण्याचं. आम्ही म्हणाले ना, आम्ही हा शब्द स्वतःलाच आदरवाचक बोलतील असा तुकोबारायांचा स्वभाव दिसत नाही. ते बहुसंख्यक या अर्थानच, अनेक वचन या अर्थानच हा शब्द त्यांनी इथे वापरला असावा अशी दाट शंका येते. कारण स्वतःविषयी बोलताना ते अति सामान्य होऊन बोलतात. मी तवा नाथा, स्वतःला आम्ही म्हणत नाही कधीच, ते मी म्हणतात, सरळ म्हणतात मी. मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा. मी म्हणताय स्वतः, पण इथे आम्ही म्हणताय याचा अर्थ नुसत्या एकट्याच्या येण्याचं प्रयोजन सांगत नाही. एकूण संत परंपरा जी या भूतलावर आलेली आहे त्या महापुरुषांचं संतांचं येणं कशासाठी आहे? म्हणाले आम्ही मूळचे सगळे वैकुंठातले देवलोकीचे. आलो, आलो शब्द हा स्वातंत्र्य दर्शवतो. पाठवलं असंही काही ठिकाणी म्हणाले, पण आलो जास्त ठिकाणी म्हणतात. आलो म्हणे तुका मी नामाचा आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. एकंदर शिक्का पाठविला इहलोका. आलो म्हणे तुका मी. एकंदर सिक्का पाठविला इहलोका, आलो म्हणे तुका मी नामाचा. आणि म्हणून आम्ही वैकुंठवासी आलो याची काही निश्चित उद्देश घेऊन आलेला आहे. मायबाप हो, मोठी माणसं उद्दिष्ट ठरवल्याशिवाय कोणतीच कृती करत नाही. शहाणी माणसं काही उद्दिष्ट असल्याशिवाय, काही उचित कार्य असल्याशिवाय ते घराबाहेरही पडत नाही आणि घरातही बसत नाही. त्यामागे काही हेतू असतो. घरात थांबायचं म्हणजे आज काहीतरी पूजा आहे, आज सुट्टी आहे तर अमुक ग्रंथाचं वाचन करायचंय, का घरात थांबायचंय त्याचंही कारण असतं. आणि बाहेरच पडायचं असलं तर का पडायचं, तर आज आपल्या भागामध्ये गुरुस्मरण सोहळा होतोय आणि महादेवाच्या प्रांगणात होतोय, आपण गेलं पाहिजे. म्हणजे सकारण बाहेर पडतात, अकारण शहाणी माणसं बाहेर पडत. काही माणसं उगीच रस्त्यावर हिंडत असतात. काय झालं, एका खेडेगावामध्ये बाजार भरायचा, आठवडी बाजार पूर्वी होते, आपल्याही भागात पूर्वी आठवडी बाजारच होते, जेव्हा हे यांत्रिकीकरण शहरीकरण थोडंसं कमी होतं. आठवडी बाजार भरायचा गावात. तर त्या बाजारात अनेक जण पिशवी हातात घेऊन बाजारला आलेले, भाजीपाला घेतायत, किराणा घेतायत, अमुक घेतायत, तमुक घेतायत. एक जण आपला पिशवी हातात नाही काय नाही, नुसतंच ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीत. त्याच्या गावातला दुसरा एक मित्र म्हणला, राम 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 राम, का पिशवी दिसत नाही तुम्ही बाजारात तर 2 तासापासून फिरताय. तो म्हणला, मी बाजारला आलोच नाही, बाजारला आमचा भाऊ आलेला आहे म्हणे. मग तुम्ही कशाला आले? मी आपला सहज फिरायला आलो म्हणे. मला असं वाटतं रिकाम टेकड्या माणसांना कोणतंच उद्दिष्ट जीवनामध्ये नसतं. हे जुनी आमची वाडवडील कीर्तनकार मंडळी सांगायची की रेल्वेत बसलेला एक जण शेजाऱ्याला विचारतो, का हो ही रेल्वे पुण्याला चालली का नाशिकला चालली? तो म्हणतो ही रेल्वे नाशिकला चालली. तरी तो बसून राहतो. हा म्हणतो, का हो तुम्हाला पुण्याला जायचं होतं ना, तुम्ही पुणे विचारलं पहिल्यांदा, मी सांगितलं की रेल्वे पुणे नाही नाशिकला चाललेली आहे, मग कशाला बसताय, उतरा ना. तो म्हणला, अहो त्याचं काय एवढं मनावर घेऊ नका, मी भीक मागणारा माणूस आहे, पुण्याच्या रूटवर मागितलं काय, नाशिकच्या रूटवर मागितलं. तशी काही माणसं विचारानं दरिद्री असतात आणि त्याच्यामुळे उद्दिष्टच जीवनाचं नसतं. विठाला विठाला.